हाय नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. लय दिवसातून हो का असा हातरुणात पहाटे येडेव काढते भावा बहिणींना. कवा किती दिवस झालं आपल्या जुन्या बंगल्यात होते तवा झोप असं येडेव काढायची मी. चला उजाडलंय लय भारी हो का, कसं दिसतंय हे का सकाळची सकाळ सकाळचं वातावरण कसं दिसतंय गोडवानी. हा आज उठली बर का जनता जरा निमी अर्धी लवकरच. <laughs> हे काय
मी पहाटेच उठलो होतो पाचला, परत घरात जाऊन पडलो होतो.
हे काय आई बी उठून बसली या तिथं.
हम्म.
मला म्हणले होते की मी पाच वाजताच उठते. सहा
पाच वाजता उठलो होतो.
हिला जायचं,
वाजल्या, सहा वाजले आता.
काय मग उठच की पटकन, आठला शाळा भरेल का सातला भरेल?
तिला शाळेत जायचंय ना.
आज काय शाळा चाळीस कोठा होती.
मी म्हणलं होतं की अं, पाच वाजताचा अलाराम लावा, लावला नाही.
काय करायचंय, मी अलाराम हाय आणि उठलो म्हणजे बरं झालं.
हा हा
तुम्ही कुठं उठावलं तेव्हा मला, मीच उठले.
काय
उठा उठा सकाळ झाली.
उठा उठा सकाळ झाली, उठून बसायची वेळ झाली. गार लागतंय का? तिकडं लय गार लागतं अगं सकाळचं. हम्म तर लय बाहेर पण गार लागत. झोपायचं ना, तू का उठली?
दम निघाला पुन्हा.
काय होतंय?
कंबर हे दुखते लय.
ती झोपून झोपून असल्यामुळं दुखत असेल, झोपून राहिल्यामुळं दुखत असेल ग. अवसान नाही कमरत. अयो ते काय तिकडं बारका बी उठलाय. चिंगळ्या चिंगळ्या पहाटच उठत असतोय. चिंगळा आहे ना सगळ्याला उठवायला. दिवस उगवाय चिंगळा उठत असतोय, चिंगळा मुंगळा. अजून काय सूर्य नाही उगावला बरं का भाऊ बहिणीनं. लाईट लावली होती मी, कोणी रबंद केली तू? आज पुरी जा पुरींची सकाळची शाळा. आ त्या दोन पुरी शिवन्या अपूर्वा आणि पिया जाईल तासाला. आता किती वाजता जाते ती? दहा वाजता जाते तासाला. कम्प्युटरचं क्लास लावल्यात ना तिला. आज आईचं टाक तोडाय जायचं भाऊ बहिणीने.
चल की Poonam Tupe.
मी रडायला लागले हाय का? <laughs> येऊ होय मी पण. बर.
उठत नाही.
आणि इकडे पुरणपशी कोण
पूनम का बरं वाटलं मला.
वाटल बर, नको सारखी रडू, नको टेन्शन घेऊ. ते काय का
सहा वाजल्या बाई, शाळा सोडायला जाते का आता?
गप गप वाटल बर. रडल्यावर बरं वाटणार आहे का? हा गप. ए हो
सकाळी बॉर्डर म्हणते पूनम बाळा पूनम बाळा माझ्या पूनम बाळा, काय झालं त्याला काय माहिती.
ये की इकडं, तो ती रडायला लागले बघ. गप गप, रडू नको, बरं वाटल. डॉक्टरला विचारायला होते की आज त्याला चालायचं मी. गप चल म्हणते आता मला, चल म्हणायला लागली बघा आता बाबा बहिणीनं. <laughs> गप.
कुठं जायचं?
आता तिचा जीव माझ्यासाठी तुटायला लागला का काय? हा गप.
अगं समध्याने जर एका जागेवर थांबायचं म्हणलं तर यांनी करायचं काय बाकीच्यांनी?
हा गप, रडू नको. त्याला सांगती आज आहे ना तिचं चालायच्या ते औषध देव का इतर डॉक्टरला. मी येईन तुला भेटायला गेल्यावर तिकडं. हम्म खायला घेऊन येईन तुला.
अरे देवा, माझं एक तर हे आकडल्यावानी झालं रात्री उशीर
हम्म उशीन अवघडला असं. गप गप, चाला येईल तुला, काही नको काळजी करू.
रडून आणि कुडून सकाळच्या सारखं सारखं रडायचं
रडल्यावर आहे ना, रडल्यावर मग तू कमजोर होशील. रडू नको. रडल्यावर आहे ना माणूस कमजोर होत. आणि जेवढी तू हसून खेळून राहशील ना सगळ्यात, तेवढं तुला चांगलं वाटेल. गप. रडून बरं होतं का माणूस? हम्म गप. तिला वाटतंय भावा बहिणीनं चालायला येत नाही, मग त्याच्यावर चिंता घेते ती, रडती. तरी तिला आम्ही लय समजून सांगतोय सगळी. गप म्हणलं येईल चालायला. आता फक्त म्हणलं तुझं आहे ना दुसरं आपलं जे आता चालू आहे ते दुसऱ्याचं आहे दुखण्याचं. जे त्याचं तिचं जे पायाचं आणि हाताचं दुखणं आहे ना त्याच्यावर अजून तिचं ट्रीटमेंट बंद ठेवलेलं आहे ना, महिना झालं म्हणजे आता महिना झालं की बंदच आहे त्याच्यावर.
मग काय
हा ते दुसरंच उपदावलं मध्येच, मग त्याचंच करता करताच मग ते गोळ्या औषधं पण देता येईना तिला. मग तिला वाटतंय की मला आहे ना चाला येत नाही, मग त्याचं टेन्शन घेते.
टेन्शन घेऊन होतं काय बरं सांग बरं. रडल्यावर तर जास्त कमजोर होतं माणूस. रडायचं नाही, बोलायचं, कुणी बसलं की त्याच्या संग बोलत बसायचं, मन इरगाळून जातं. गप गप, आपण तुला चालायसाठी अजून बी हे करू, ह्यातून होऊ दे बरं. होय.
हम्म.
टाकलेला आणगे इकडे, त्या बारक्या संग बोलत बसायचं.
गार लागतोय मला.
झोपायचं खाली. हा,
खूप
कंबर फिंबर दुखत असलं तर रडायचं नाही आहे लय. रडलं ना की मग माणूस कमजोर होतो रडून रडून. तुला किती वेळा सांगितलंय रडायचं नाही. बडबड पण करते मी रडू नको म्हणून, ते ऐकतच नाही. तिच्या सारखं डोक्यात तिची येतंय का काय कोणाचं. रात्री माझं नाव घेत होती बाई.
पहाट.
काय म्हणायचे?
ए पूनम बाळा, ए पूनम बाळा, ए माझ्या पूनम बाळा.
हा,
कुठं होता तू?
हाक मारायची गेला का मला? मी काय तिथं तर होती खाली.
मी उठलो होतो.
हा, तिला वाटतंय की सगळ्यांनी माझ्यापाशी थांबावं. तुला तर म्हणते मग थांब माझ्यापाशी. हं? हा, होय. हा
थांब इथं मग तू आव्याला देतो लावून आणि आम्ही दोघं जातो घरी.
हा, होय.
हम्म.
नको तूच ये भेटाय मला.
हम्म.
ती म्हणते नको तूच ये भेटाय मला.
कोण?
मी बर मी येते भेटायला. तिथं लय अगं बेकार आहे आई तिथं गेल्यावर. होय, इथं तरी खेळून पोरीन बरोबर आता सुट्ट्या लागल्यात पोरींला, हसून खेळून राहते, लेकरं बसत्यात तुझ्या भोवताली.
हम्म.
तिथं कोण आहे र? हा, जिथे आपापल्या पद्धतीने गेल्या कुणीच नाही तिथं तुझ्यापाशी. आणि सारखं डोक्यात तुझ्या बसलं की तिची विचार चालू, मला चालाय याय ना, मला अमकं व्हाय ना. आ बरं तिला टाका तोडून आणले ना, येईन मी पिलीच्या पप्पाला घेऊन उभ्या उभ्या भेटाय यायचंय. हा हा पण रडू न रडायचं न रडणार नाही ना तिकडे गेल्यावर. तिला हिथं तरी एवढं तेवढं कोणतरी बडबड करून रडायची बंद करतय, तिथं तर कोणच नाही. हा घरात त्या कोपऱ्यात बसून रडत बसलेली काय माहिती व्हायचंय तू जाणार तुझ्या कामाने बाहेर निघून. हा
हम्म.
आता साळाचं उरकायचं चाललंय पोरींच. ती बारक पोरला का राजा मला त्याच ती तर पोरग मला सोडूच वाट नाही. मला त्या बारक्या लेकरांना जीव लावला ना की मग तर ते तसं होतं बघ, लय येड्यावानी होत काम. ते टकलं पोर.
हो.
हा
उठकी उठकी.
अरे पाय माझा उठा नाही, पडली दोन बऱ्या, मग कसलं रातभर आहे का झोप?
काय भानगड येत मग आता?
ए ते टकलेला नाही इकडं नाही गार लागत.
अहो गार लागतंय की.
माझा
आण
माझं
पायच मला उठायला येईना, पाय दुखायला लागले अगं.
झोप झोप.
टकले हैवान आला रे, टकले हैवान आला रे. तो बर ते कसं काय नाही काय झालंय तो ह्याची हित शिर ह्या काय ह्याची हित शिर अवघडली, ते अपूर्वाची कुठंतरी अवघडली.
नाही माझं कसं झालं ते बघू तिथं सोडू दे हो.
म्हणजे पेशंट बरोबर किती पेशंट आहे ते सांगा भाऊ बहीण.
मग हे तुझं लय करू तिथं एक.
कसं होतंय दुखायला लागलंय. मी रोज सहन करते, माझ्या जीवाला माहिती आहे. राहिलं बघा त्याचं लगेच दुखायचं बंद झालं. आता बारका आलाय बारका, त्या बारक्याला घे मायऱ्याला सोडायची नाही, मायऱ्याला तिथं घेऊन बसायची बोलाय तुला. हम्म
मारू नाही थांबत आता, थांबायच नाही गेल्यावर
खेळायला खेळकर आहे ना ती.
खेळायला.
माझं तर म्हणणं आहे याने तिला न्यावीच नाही.
अगं मी नाही नेत पण ती निघते की, त्याला काय करू मी?
<laughs> राहू दे, शिकल साडा फेडा पोरींचा नाद वादन.
हं? बसू की तिला मग तिला शिकवते की शाळा मी काय नका मग
झोपली ती झोपीत तिला उठवायचीच नाही, तसंच जायचं निघून.
पुन्हा घामच काढल ती.
नाही काढत घाम, एकदा गेल्यावर काही घाम काढत नाही. आणि ह्याला बी राहू दे, ते त्या ते गाणं म्हणतोय ते ते गाणं म्हणतोय ना त्याला पण राहू दे.
अरे
हे काय हे गाणं म्हणणारा गाणं म्हणणारा आला.
दाद्या दादा.
किती भारी गाणं म्हणतोय ते. आहे का?
त्या वर कुठं जाण्यापेक्षा इथंच काम बघ की मग दोन राहिले होय. इथंच राह काम बघ म्हणलं.
बघ काम इथं.
टाका तोडून इथं आईला पण इथं राहू शांत वातावरणामध्ये. आई टाका तोडते, मी जाते घरी.
होय.
हम्म, आई हो.
खरंच तर बाहेर म्हणजे तिला राहू द्या जरा इथं शांत वातावरणामध्ये.
अगं माझं झिंगू, अगं माझं पिंगू,
तू पण बघ इथं का
अगं माझं जंगळू.
काय तर वर
हम्म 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 हम्म. माझी जिंगी बी राहील माझ्यापाशी इथं. राखी इथं.
परत तिथं जाऊन अजून पस्तावा नाही
जा इकडंच कामाला कुठं ते.
कोण?
कोण कुठे
का पस्तावा?
हो, आणि तिची तिची सध्याची परिस्थिती अशी नाही की तिला इकडं तिकडं पळवाय गाड्याच लागते ते या.
हे जरा तुझं तुमचं ना काय हे ज हे ज कालवा हा. हं.
तिला विचार अगोदर.
होय आई, तुझी सध्याची परिस्थिती अशी नाही की तुला गाडीवर टाकून पळू पळू तू जर काय पुढचं वातावरण बिघडल्यावर
हं.
अयो माझा पाय उठू देणार आहे आई.
आणायला तुला गाडीच लागती आणायला.
आई टाक तोडल्यावर आणायचं का?
त्याच्यामुळं विचार कर.
इथं राहतो त्यो जाईल कामाला इथं, मी जाते घरी. आव काय म्हणते मी? हम्म हा इथलं जवळ दवाखाना हे आहे. औ रातभर तर चावाळती, रातभर तर बोंबालती. रात्री किती वाजता उठले, किती बोंबलत होते माहित तुला? तुझ्या अंगाचं मी घेतलेलं तेव्हा काय म्हणत होते रात्री?
पूनम बाळा.
हा म्हणत होते का नाही रात्री? झोप कशी
अरे ते
रात्री तिला व्हिडिओ व्हिडिओ आठवला असेल ते शॉर्ट काढलेला.
वाढते नाही, स्वप्न पडते ते तिला.
नाही सपनात येत काय सपना फिपन पडलं होतं का?
माझ्या पूनम बाळा, माझ्या पूनम बाळा मला सोडू नका, आता कसं व्हायचं? किती माणसाला भ्या वाटतंय सांग. त्यात उठून परत डबल तिच्या अंगावर टाकलं.
होय, सपना फिपन पडलं होतं. काय येतंय सांग बरं मला.
आपलं तर तिथं करून खावा तुम्ही. त्या आव्याचं कमतरता वाढत असेल त्या ते जाईल तिथं जाऊन कामात. जाते घरी,
हा करा विचार काहीतरी.
मी जाते घरी.
होय रे,
तुम्ही आपलं करून खाता त्या शेडमध्ये. काय कुठेतरी कामच करायचंय तुला. काय तर
काय म्हणतो? करा काहीतरी विचार फिक्स.
इथलं दवाखाना हे पण जवळ आहे तर अजून काय ती नाही नवीन ऑपरेशन.
अगं माझी लानी,
झोप उठली गडा.
हा
अगं माझी लानी, लानी लानी लानी, अगं माझी लानी, लानी लानी लानी, अगं माझी लानी.
नाही बा, माझा पाय दुखतोय हाय, मी पाय झोपले नाही मी पण पाय दुखतोय माझा. झोपते जरा.
ही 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 ही. लय गुणाची लानी आहे, गुणाची लानी.
आज गप पडली राग सकाळ थोड्या वेळानं करत शिरकायला चालू झालं.
मग <laughs> नाही, आता बरं वाटन त्याला. ते जुलाबाने जॅम झालत ना.
जादू जादू.
लनी माझी लनी, लनी माझी लनी. म्वा, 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 म्वा. त्या गाडीवाल्याला सांगितलं का रे? गाडीवाल्याला सांगितलं?
रात्री सांगितलं.
काय म्हणला गाडीवाला?
येतो म्हणलं.
म्हणला का?
तिथं जत्रा होती ना त्यांची.
म्वा. हम्म? हम्म.
किती वाजेपर्यंत येते म्हणला?
जत्रा होती. मंगळवारी कुठं नाही.
हम्म. हम्म.
काल लय पडली.
हम्म. कसा बघते कान पाडून बघतोय.
गुडघा माझा
हम्म?
चला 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 चला, थांबा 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 थांबा.
गुडघा ही लय दुखतंय माझं, पडली काल ती.
आ चला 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 चला. आ थांबा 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 थांबा. आ थांबा थांबा थांबा. आ थांबा थांबा. आम्हाला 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 कुठं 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 जायचं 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 जायचं, फिरायला जायचं फिरायला जायचं फिरायला जायचं. हा फिरायला जातं फिरायला जातं फिरायला जातं. गाणं म्हण ना झिंगो, झिंगो गाणं म्हण ना. गोलू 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 हुलू लुलू हुलू लुलू म्हण की गाणं. हुलू लुलू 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 म्हण की गाणं झिंगो, झिंगो गाणं म्हण की ग झिंगे.